So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये आणि कलाकारमध्ये. आज जी व्यक्ती माझ्यासोबत आहे, जी गेस्ट माझ्यासोबत आहे, ती खऱ्या अर्थानं his family. आणि मी नेहमी असं म्हणतो, ते माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी आम्ही इंटरव्ह्यू एवढे भारी भारी केले आहेत आणि खरं तर तेच भारी आहेत म्हणून इंटरव्ह्यू भारी झालेत. आणि आज जेव्हा मी कलाकार करण्याचा विचार करत होतो तर टॉप 10 लिस्टमध्ये आहेत, पण busy schedule and all those stuff. आता पण आम्ही प्रमोशनमधून निघालो आहे त्यांना घेऊन. सर, बाकीचे लोक थोडं नाराज झालेत, पण ठीक आहे, आम्ही निघालोय आणि आम्ही ट्रॅव्हल करतोय. स्वप्नील दादा, खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजवर.
Thank you मित्रा, कसा आहेस तू?
सर बहुत भारी. सर, कलाकार, सो कल्ला अँड कार असं या शोचं नाव आहे.
कलाकार, कल्याणकार. हो,
सो आपण सगळ्यात पहिल्यांदा गाडीच्या गप्पा मारणार आहोत.
ओके.
सो मला सांगा, सगळ्यात पहिल्यांदा आयुष्यात गाडी ही ड्रायव्हिंग हातात कधी आली? When did you started driving?
पहिल्यापासून घरात असं होतं की तुला टू व्हीलर मिळणार नाही, कारण आमच्या ओळखीत बाबांच्या एका खूप जवळच्या मित्राचा एक खूप अत्यंत भीषण अपघात झाला होता.
Right,
त्यामुळे two wheeler was a no no. बाबांकडे स्कूटर होती, पण पहिल्यापासून असं होतं की तुला फार टू व्हीलर नाही मिळणार म्हणजे.
बरोबर,
आणि मी 18 वर्षाचा ज्या दिवशी झालो त्या दिवसापासून आईबाबांनी मला गाडी घेऊन दिली, कारण त्याच्या खूप आधी देवाच्या कृपेने म्हणजे रामायण केलं होतं, श्रीकृष्ण केलं होतं. त्यामुळे
राईट,
काय म्हणूया आपण त्याला, उदरनिर्वाहाला सुरुवात झाली होती किंवा
बरोबर आहे.
अर्थार्जनाला सुरुवात झाली होती. आणि आईबाबांचंही दोघेही बँकेत नोकरीला होते, मध्यमवर्गीय कुटुंब होतं. त्यामुळे असं होतं की नाही नाही नाही, म्हणजे आपण गाडी घेऊया. तर माझी पहिली गाडी जी होती, म्हणजे आमच्याकडची पहिली गाडी म्हणाल तर एक त्याला डुक्कर फियाट म्हणायचं. त्या फियाटला, हा असे दरवाजे उघडत आहे.
ओ, इकडे इकडे होतं ते, राईट, एक्झॅक्टली,
तर पहिली आमच्याकडे एक डुक्कर फियाट होती खूप आधी, मग ती काय मी चालवायचो नाही कधी.
राईट.
मी चालवलेली पहिली गाडी टाटा सुमो नावाची एक गाडी होती.
बापरे, मग started from a big car.
हो, म्हणजे मला आठवतंय मी अरुणा इराणीजी आणि आशा पारेखजी यांच्या दोघांच्या शोमध्ये तेव्हा काम करायचो.
Right
तर त्या दोघीही मला चिडवायच्या की अरे खाली गाडी आती है, तू दिखता ही नहीं अंदर, तू इतनी बडी गाडी में तू ऊपर से बैठ. आणि मी स्वतः ड्राईव्ह करतो, ड्रायव्हर वगैरे नव्हता.
right right, हो,
तर त्या दोघी मला चिडवायच्या की अरे तो एक बोर्ड तो लिख के तू गाड़ी चला रहा है, पता नहीं चलता, ऐसा लगता गाड़ी अपने आप चल के आ रही है.
गाडी चला. एक्झॅक्टली,
ते खूप चिडवायच्या मला दोघी. पण तेव्हा म्हणजे खिशात असणारे पैसे, परवडणाऱ्या किमती आणि पहिल्यापासून धारणा माझी अशी होती की मला गाडीवर पैसे खर्च करायचे नव्हते.
राईट,
तेव्हा मला बाबांनी घराचं महत्त्व सांगितलं होतं आणि स्वतःच्या घराचं महत्त्व सांगितलं होतं आणि ते मला पटलं होतं.
एक्झॅक्टली, राईट,
त्यामुळे मी पहिल्यापासून असं ठरवलं होतं आणि आईबाबांची शिकवण होती की पहिले जे पैसे साठवशील ते गाडीसाठी असता कामा नये, ते घरासाठी असले पाहिजेत.
हा,
पहिलं घर घे. मग जेव्हा माझं घर त्यामुळे कमी पैशात गाडी पाहिजे होती आणि चांगली गाडी पाहिजे होती आणि टाटा सुमो ही माझी पहिली गाडी होती.
Right.
I have extremely fond memories. मी ती गाडी वापरली, ती मोठी गाडी होती, त्यामुळे कॉलेजचे माझे अनेक मित्र ज्यांच्याकडे अत्यंत महागातल्या महागातल्या गाड्या होत्या, कारण मी सिडनम कॉलेजला होतो, त्यामुळे तिकडे सगळी बड्या बापाची पोरं यायची.
Right. Right.
गिरगावातला मध्यमवर्गीय मराठी मुलगा एखाद दुसराच, पण त्या सगळ्यांकडे ना 2 सीटर स्पोर्ट्स कार वगैरे त्या काळात होत्या, कारण तेव्हा सिडनम म्हणजे सगळी बड्या बापाची पोरं आणि माझ्याकडे सुमो होती.
बापरे. या या.
तर एका पॉईंट नंतर ना माझ्या गाडीवर बोली लागायची कॉलेजला, कारण मोठी गाडी होती, मित्र मित्र घेऊन जाऊ शकायचे किंवा गर्लफ्रेंडला घेऊन जायचं, आणि ते जे सगळं म्हणजे ती गंमत असते ती, आता त्याच्याबद्दल आपण इथे बोलू नाही शकत.
Right. <laughs> Exactly. Exactly.
पण माझी गाडी माझ्याकडे नसायचीच.
<laughs> बापरे.
म्हणजे माझा एक टाटा सुमोचा खूप भारी किस्सा आहे. आमचा एक मित्र तेव्हा बँडस्टँडला गाड्या पार्क व्हायच्या आणि गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बसायचे वगैरे.
राईट.
आणि एक दिवशी काही कामासाठी माझे बाबा बँड्राला गेले होते आणि त्यांना तिथला बँड्रातला एक मित्र भेटला आणि तो म्हणला की अरे आत्ता स्वप्नीलची गाडी बघितली बँडस्टँडला.
बरोबर.
तर बाबा असं म्हणले की स्वप्नील बँडस्टँडला काय करतोय, कॉलेजची वेळ आहे.
राईट.
म्हणून बाबा रिक्षा पकडून त्यांचं जिथे काम होतं तिथून बँडस्टँडला आले.
आले.
तर बाबांना गाडी दिसली आणि संध्याकाळी माझी खूप खरडपट्टी निघाली की कॉलेज, आणि मला माहितीच नाही की माझी गाडी बँडस्टँडला आहे.
बरोबर. एक्झॅक्टली.
बरं मी त्यांना हेही सांगू शकत नाही की गाडी मित्राला दिली म्हणून ती बँडस्टँडला दिसते.
कारण बाबांनी ते बाकीच्या गोष्टी बघितल्याच ना, गाडी दिसली विषय संपला.
हा, बाबा गाडी परत आले नाही, बाबांना लक्षात आलं की गडबड झाली, हे चुकीचं चाललंय काहीतरी. आणि मला एवढ्या शिव्या पडल्या त्या मित्रामुळे.
<laughs>
अजूनही तो मित्र अजूनही मित्र शिव्या घालतो की तुझ्यामुळे चायला माझी इमेज खराब झाली आणि ती त्या गाडीत मी नव्हतोच.
राईट.
बरं माझी गाडी बँडस्टँडला, आणि तेव्हा काही मोबाईल फोन बिबाईल फोन नव्हते, त्यामुळे संध्याकाळी घरी गेल्यावर पडली जी पडायची होती ती.
एक्झॅक्टली. पण किती भारी किस्से आहेत ना हे, नॉस्टॅल्जी आहे.
हो, आणि सगळे गाडीशी निगडीत आहेत रे. म्हणजे गाडीचे किस्से, मला असं वाटतं गाडीचे असंख्य किस्से आहेत माझ्याकडे. माझं अत्यंत आवडतं ठिकाण आहे प्रवास आहे.
हम्म. हम्म.
मला रोड म्हणजे बाय रोड प्रवास करायला खूप आवडतं. मला गाडी चालवायला खरं तर खूप आवडतं, खूप जास्त आवडतं मला गाडी चालवायला.
बरोबर. राईट.
हल्ली कामाच्या व्यापामुळे किंवा प्रेशरमुळे फार ड्रायव्हिंग जमत नाही, कारण डोक्यात 50 विचार असतात आणि मग ते करणं न करणं.
राईट. अगदीच.
पण गिव्हन अ चॉईस मला ड्राईव्ह करायला खूप आवडतं.
पण मला आता सांगा ना, म्हणजे ही जॅगवार असेल की ह्याच्या अगोदर मी तुमच्याकडे पजेरो पाहिलेली आणि पजेरो वॉज ऑल्सो लाईक, म्हणजे माझ्या आयुष्यात दोन गाड्या ज्या मला खरंच हव्या आहेत, one is Safari and one was Pajero. तर पजेरो कचा एक आठवण आणि जॅगवारची आठवण सांगा ना आम्हाला.
पजेरोची आठवण अशी की मी माझे माझे बेंचमार्क्स ठरवतो आयुष्यातले. म्हणजे गाडी ना माझ्यासाठी बेंचमार्क आहे नेहमी.
Right. Oh nice.
म्हणजे ते मी माझं माझं एक, आपल्याला काही काही मटेरियल बेंचमार्क्स ठरवायला लागतात बघ, म्हणजे त्याला काय म्हणूया आपण, व्यावहारिक बेंचमार्क्स किंवा वस्तू रूपातले बेंचमार्क्स ठरवायला लागतात.
Exactly.
तर तेव्हा शाहरुख खान साहेबांकडे पजेरो होती, त्यांची पहिली दुसरी गाडी पजेरो होती, नंतर त्यांनी खूप गाड्या घेतल्या.
Oh exactly.
पण ते तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की लाल रंगाची पजेरो is success.
तर मी ते डोक्यात ठेवलं होतं की मला लाल रंगाची पजेरो गाडी पाहिजे.
राईट.
जेव्हा देवाच्या कृपेने तेवढे पैसे आले किंवा ऐपत आली किंवा थोडीशी ऐपत नाही पण आली पण हिंमत केली, तेव्हा लाल रंगाची पजेरो घेतली आणि त्याचा 151 असा नंबर होता.
Right. Wow.
ती मी 9 वर्ष वापरली गाडी आणि मला लाल रंगाची पजेरोच पाहिजे होती आणि ती वापरली मी आणि मी त्याचं फिलिंग खूप भारी होतं.
Right. And Pajero saw your all success, right?
पजेरोनी मला खूप, म्हणजे मुंबई पुणे मुंबई 1च्या रिलीजला मी पजेरो, म्हणजे त्याच्या मुंबई पुणे मुंबई 1च्या प्रीमियरला मी ब्रँड न्यू पजेरो घेऊन गेलो होतो.
Wow. सगळ्यांमधून तुम्ही आत्ताच म्हणताय की बाबांनी सांगितलेलं की इन्व्हेस्ट करायचं तर घरावर इन्व्हेस्ट करायचं आणि मग गाडीवर, what ever happens. Jaguar जेव्हा हाती आली, तुम्ही घेतलं असेल, फॅमिलीचं रिॲक्शन, आनंद वेगळाच, म्हणजे आनंद पण हा छोटा शब्द असेल ना, त्याबद्दल सांगा ना मला.
त्याच्या आधी मी BMW घेतली होती.
राईट.
पजेरो दिली आणि मी BMW GT नावाची गाडी होती ती घेतली होती.
बरोबर.
ती पण खूप पॉप्युलर गाडी होती आणि ती कुपे फॉर्मॅटची गाडी होती, खूप आवडायची लोकांना ती गाडी. तर ती पण मी एक 5-6 वर्ष वापरली. आणि त्या दरम्यान त्या 5-6 वर्षात मी म्हणजे आता जॅगवारला ऑलमोस्ट अडीच 2.75 वर्ष झाली.
राईट.
त्याच्या आधी एक वर्षभर आधी मी लंडनला गेलो होतो आणि इलेक्ट्रिक गाड्यांचा ना असं एक वारं सुरू झालं होतं लंडनला वगैरे, युरोप.
सुरू झालं. राईट.
आपल्याकडे तर मागच्या वर्षी आलंय, पण एक 4 वर्षापूर्वी तिथे एक टेस्ला आणि अमुक तमुक आणि एका गाडीची चर्चा व्हायला लागली की ही तिकडे त्याला they call it the Tesla killer, it is known as the Tesla killer, की ज्या गाडीने टेस्लाचे सेल हलवले.
झालंय. होय. O. Okay okay.
तर त्याचं खूप चर्चा होती तेव्हा, एक 5 वर्षापूर्वी त्याची खूप चर्चा होती युरोपला.
राईट.
आणि जॅगवार लँड रोवर म्हणजे जॅगवार लँड रोवर, त्याचा काही मुद्दाच नाही.
राईट.
आणि मला असं होतं की मला ही गाडी प्रचंड आवडते, पण <laughs> मला एक असं खूप डोक्यात हे होतं की ती ब्रिटिश कंपनीची गाडी होती आणि माझं असं होतं की मी ब्रिटिशर लोकांना पैसे नाही देणार, तर लई लुटलाय आम्हाला, मी त्यांना.
आ. <laughs>
आणि लोक हसायची मला की अरे गाडीशी काय संबंध, घे ना म्हणजे त्याचं.
Right.
पण ते माझा मेंटल ब्लॉक होता. माझं असं होतं की नाही नाही, ते असं पण झाले सगळे पैसे लुटून घेऊन गेले, मी त्यांची भर नाही करणार, मी त्यांची गाडी नाही घेणार.
<laughs> Very true.
पण ती गाडी मला प्रचंड आवडायची आणि ब्रिलियंट, म्हणजे मला असं वाटायचं की काय गाडी आणि इलेक्ट्रिक आणि आवाज नाही आणि ते सगळं होतं. आणि मग आपलं म्हणजे आपल्यासाठी ऊर भरून आणणारा क्षण किंवा अभिमानाने की टाटाजनी JLR विकत घेतली, की आता इंडियन कंपनी सर.
Right. विकत घेतली. राईट. <laughs> ये अपना टाइम है.
तो मेरा ज्या दिवशी ते झालं प्रत्येकाने वेगवेगळा अभिमान साजरा केला, पण मी माझा फोकस ठरवला की आता मला ही गाडी घ्यायची, कारण आता ही इंडियन गाडी झाली, आता ही भारतीय गाडी झाली, अभी मेरे को लेनी है ये गाडी, की ही गाडी पाहिजे मला, ही गाडी मला पाहिजे.
Right right. Wow. Exactly नाही आहे. राईट.
आणि मग मी विचारलं की गाडी मिळते का, तर मग मला असं कळलं की ती जॅगवार IPS इथे लॉन्च नाही झाली.
ओके.
मग मी म्हटलं की पण मग मला हवी असेल तर ती कशी येणार?
ते म्हणले की मग तुम्हाला ती CBU आणायला लागेल, म्हणजे कम्प्लिटली बिल्ट युनिट, म्हणजे अख्खी गाडी तिथे बनणार आणि ती इम्पोर्ट होणार विमानाने किंवा बोटीने इथे.
Okay.
सो त्याचं कॉस्टिंग वेगळं होतं वगैरे वगैरे. मी म्हटलं अरे खूप महाग आहे, म्हणजे कसं परवडणार वगैरे. मग ती गाडी लॉन्च झाली आणि ती लॉन्च झाल्या झाल्या म्हणजे मुंबईतली पहिली गाडी माझी आहे, पहिली IPS मुंबईतली माझी आहे.
Right. Wow.
आणि ती गाडी घ्यायला मला बाबांनी, म्हणजे बाबांचं क्रेडिट आहे, म्हणजे घरच्यांची रिॲक्शन वगैरे असं नाही म्हणणार मी, मी उलटं म्हणेन की बाबांनी मला पुश केलं की नाही तू ही गाडी घे, कारण आपण विचारही करू शकणार नाही इतकी महाग गाडी आहे. आणि गिरगावात राहणारा एक मध्यमवर्गीय मराठी पोरगा, त्याच्यासाठी गाडीवर एवढे पैसे खर्च करणं म्हणजे ज्याचा आपण अंदाजही करू शकत नाही सामान्य ह्याच्यात.
जेवढा आपण गाडीच्या गप्पा मारतो ना, तेवढा आपला प्रवास पण आहे आणि प्रवासाच्या गप्पा पण गाडीत होतात.
हो हो
The beautiful thing of this show आहे ना, म्हणजे मला वाटतंय की हे गप्पा कुठे जातील कुठे जातील हे मी सांगू शकत नाहीये, कारण आपण प्रवास करताना कोणाशी काही गप्पा मारतो ना.
हा, हो रे, खरंय. हो खरंय.
मग right from Donald Trump to anything की आपल्या घराच्या बाजूला कोण राहतंय किंवा काय राहतंय, इकडे पण आपल्या गप्पा होतात.
हा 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 हा.
आता तुम्ही ना दोन तीनदा म्हटलात की मध्यमवर्गीय. मला एक गोष्ट तुम्हाला आता विचारायची आहे की how strongly you believe की ती तुमची ताकद आहे of living now, working hard?
हो, 100%.
कारण आज मी तुमच्या घरी अनेकदा आलोय. गणपतीला येणं हे आमचे संस्कार आहेत, हे आमची परंपरा आहे असं मी नेहमी म्हणतो. पण त्या परंपरेला येताना मला जाणवतं की I am coming to a home which is mine.
Thank you.
So is that the मध्यमवर्ग? जसं मध्यमवर्गीय प्रत्येकाला आपलंसं करून घेतो, ही ताकद आहे का?
हो,
आहे तरी काय मध्यमवर्गीयाची ताकद?
नाही, मला असं वाटतं की आपले संस्कार आहेत, म्हणजे मराठी माणसाचे संस्कार आहेत. आणि आपण ना आपण मेहनत करून जे कमवलं तरी आपण म्हणजे मराठी माणसाचं सगळ्यात मोठी ताकद मला काय वाटतं माहिती, मला असं वाटतं की खिशात 5 रुपये असतील ना तर आपण 1 रुपयाच्याच गमजा करतो.
एक्झॅक्टली.
काही लोकांकडे खिशात 1 रुपया असतो आणि ते 10 रुपयाच्या गमजा करतात. मराठी माणूस सहसा असं करत नाही.
करत नाही.
मराठी माणूस होतोयस तो माज करत नाही. मराठी माणूस होतोयस तो मध्यमवर्गीय मराठी माणूस होतोयस तो वाकड्यात शिरत नाही, पापभेरू असतो. सो या सगळ्या ज्या व्हॅल्यूज जे आपण शिकून मोठे झालोय, मला असं वाटतं की निर्विवादपणे ही आपली खूप मोठी ताकद आहे.
राईट.
मला असं वाटतं की मध्यमवर्गीय मराठी माणूस हा गवतासारखा आहे. कदाचित आपला वटवृक्ष होणार नाही सुद्धा, किंवा असं आपल्याला काही खूप आंब्याच्या झाडासारखी अशी भरपूर फळं येणार नाहीत सुद्धा, पण वादळ आलं ना तर आपण मुळापासून उखडून पण पडणार नाही. आपण गवतासारखे वाकू, थोडं वादळ पास होऊ देऊ आणि परत डोल, म्हणजे परत डोलू, परत आपण ताठ उभे राहू शकतो.
ची गोष्ट करूया ज्याच्या प्रमोशनच्या मधून आपण आलोय. बाई ग सर, तुमच्या आयुष्यातल्या बाईग खूप आहेत खऱ्या अर्थानं.
बाई ग.
मम्मा आहे तुमची, तुमची ब्युटिफुल मायरा आहे आणि वहिनी आहेतच.
हो हो,
तर या बाईंबद्दल आणि तुमच्या टीमच्या बाईगांबद्दल काय सांगाल प्लीज?
मजा आहे. 12 जुलैला सिनेमा येतो. I don't know आता हा इंटरव्ह्यू आधी येईल का नंतर येईल, पण
हा <laughs> सर, आता लवकर येईल, पटकन या लगेच.
सो 12 जुलैला सिनेमा येतोय बाई गं नावाचा.
एक नवरा, त्याची आत्ताची एक बायको आणि तिच्याबरोबर होणारी नोकझोक, आणि त्या नोकझोकीतनं त्याच्या असं लक्ष देतं, त्याला देव भेटतो आणि तो देव त्याला सांगतो की तू तुझ्या आधीच्या जन्मातल्या बायकांबरोबर जसा वाईट वागलायस ते कर्म तुला या जन्मात आता फेडायचं.
राईट राईट राईट. बापरे.
मग तो म्हणतो की मग कसं फेडणार? तर तो म्हणतो की मग त्या जन्मातल्या बायका देव म्हणतो की परत येतील आणि आता तुला त्यांना खुश करायचंय म्हणजे ही बायको खुश होईल.
राईट. हां, खुश करायचं.
आणि असं एक थोडंसं फॅन्टसी, थोडी परिकथा आणि नवरा बायकोच्या नातेसंबंधांमधली गंमत ही फिल्म आहे बाई गं.
राईट. क्या
आउटस्टँडिंग 6 ॲक्ट्रेसेस आहेत. सुकन्या मोने आहेत, प्रार्थना बेहेरे आहेत, नेहा खान आहेत, नम्रता गायकवाड आहेत, आदिती सारंगधर आहेत, दीप्ती देवी आहेत आणि मी आहे.
राईट
ऑफकोर्स सागर कारंडे आहे फिल्ममध्ये.
राईट
आणि एक मॅड रॉमकॉम मनोरंजनपट आहे बाई गं. बाईचं मन तुला कळलंच नाही ग.
राईट.
तर आणि खरंच आहे, बाईचं मन नाही कळत, नाही कळू शकत.
<laughs> नाहीच कळतं आम्हाला. राईट.
तर ते प्रत्येक नवऱ्यांनी आपल्या बायकोबरोबर बघावा आणि प्रत्येक बायकोने आपल्या नवऱ्याला घेऊन जाऊन आवर्जून दाखवावा असा सिनेमा असं मला वाटतं.
असा सिनेमा आहे. वा, पण ब्युटिफुल ना म्हणजे. आणि मला तुमच्या खऱ्या आयुष्यातल्या बाईंबद्दल सांगा ना.
मायरा आमची गाय आहे.
या. <laughs>
Myra she is a giver. म्हणजे इतकी माया, इतकी तिच्यात I don't know काय आहे ते, काय तिच्यावर स्वामींची कृपा आहे, ती इतकी oh she same like my mom.
Exactly. She same like a mom ना.
म्हणजे मी रात्री किती वाजता,
मला खूपदा काकी बघ तिला पाहिलं ना, काकींचं असं येतं, जसं काकी तू विचारपूस करतात तसे ती आज विचारपूस नाही करत, पण तरी ती येऊन विचारते, काय नाही विचारत.
नाही नाही मी सांगतो तुला, म्हणजे मायराचं असं आहे ना, मायरा मी रात्री 1:45, 2, 2:30, 3ला कधी घरी गेलो ती झोपेत असते.
राईट
तर मी तिला कुशीत घेऊन झोपतो. मायरा आणि मी असं बाजूबाजूला झोपतो.
राईट.
तर तिला तिचा माझा स्पर्श कळतो.
बरोबर.
तिची अर्धवट झोपेत असते, जागी असते, झोपलेली असते, पण ती त्या झोपेत पण ती असं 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 गालावरनं हात फिरवणार, हसणार झोपेत आणि मला म्हणणार जेवलास? मग म्हणणार हा जेवलो. झोप झोप, उद्या लवकर जायचं. नाही नाही उद्या उशिरा जायचं, झोप झोप. मग ती कुशीत घेणार आणि झोपणार. सो हे तू शिकवू नाही शकत,
राईट.
हे आहे किंवा हे नाही आहे.
नाही.
So Myra is like that. आई तर आई आहे, म्हणजे आईबद्दल मी नव्याने काय सांगू, जे आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही.
राईट. हा हा.
तर आई आई आहे, त्यामुळे आई आई ह्याच्यात सगळं आलं.
राईट.
आणि Leena I think is the perfect example of एका सुनेनी एखाद्या घरात यावं आणि मग तिने इतकं त्या घरचं व्हावं की नवरा परका व्हावा. सो हा म्हणजे आता, हा म्हणजे आता आता असं झालं की लीनाचं घर आहे, लीनाचे आई बाबा आहेत, लीनाची मुलं आहेत आणि मी सासू, हा मी हो काही म्हणजे काही याचा काही वादच नाही म्हणजे.
<laughs> हा चांगला होता. रिलॅक्स कर. एक्झॅक्टली. म्हणजे पहिलं वहिनींना विचारलं जातं. राईट. <laughs> वादच नाही.
आणि माझा सासूरवास सुरू झालाय म्हणजे लीना, आपण ते तिचं कौतुक आहे की तिने ज्या पद्धतीने, हा ज्या पद्धतीने बांधलंय किंवा ज्या माझ्या कामाच्या व्यापामुळे मला खूप घरी वेळ देता येत नाही.
एक्झॅक्टली. बांधलंय सगळं. राईट.
तर लीना म्हणजे आई आणि बाबा दोघांचीही जबाबदारी निभावते.
शाहरुख खानला एकाने विचारलं, शाहरुख खानचा विषय अशासाठी आला कारण स्वप्नील दादा पण जसा चाहता आहे शाहरुख खानचा तसा मी पण चाहता आहे, त्यामुळे शाहरुख खान यांचा विषय यायलाच हवा आणि he is a very कमाल पर्सन.
येस, 100.
तर त्यांना कोणीतरी विचारलं की तुमच्यामधला असा कोणता भाव आहे जो सगळ्या बाई वर्गाला आवडतो?
कमाल. बरं.
तर शाहरुख खान असं म्हटले की मी जेवढं रिस्पेक्ट माझ्या घरच्या एका स्त्रीला देतो किंवा मुळात एका स्त्रीला देतो, तो रिस्पेक्ट मी प्रत्येक स्त्रीला देतो. आज आपण बघितलं तुमचं फॅन फॉलोईंग पण फिमेलचं फॅन फॉलोईंग प्रचंड लेवलला आहे आणि it is from Shrikrishna आणि ऑल the stuff. तुम्हाला काय वाटतं, काय कारण आहे ते की स्वप्नील सर तुम्ही आजही जेव्हा पण कुठे पण एका फिल्म स्क्रीनला होता किंवा आज पण आपण बघितलं ह्याच्या अगोदर तुमचा नाच गं घुमा सिनेमा होता तेव्हा पण बायकांनी डोक्यावर उचललो हो सिनेमा, हे जे एक लेवल ऑफ कनेक्शन आहे ते तुम्हाला काय वाटतं, काय आहे?
मला असं वाटतं की जे शहा सरांचं उत्तर आहे तेच माझं उत्तर आहे की बाईला प्रेम हवं असतं, बाईला जिव्हाळा हवा असतो, आपुलकी हवी असते, बाईला हे सगळं हवं असतं. पण मला असं वाटतं की बाईला सगळ्यात जास्त जर काही हवं असेल ना तर तो रिस्पेक्ट हवा असतो.
Exactly.
If you can't respect a woman, you can't love her. If you can't respect a woman, you cannot value her. चिमटा काढला तर आऊच, हा जसा reflex आहे, त्या रिफ्लेक्सनी तो तुम्हाला रिस्पेक्ट देता आला पाहिजे स्त्रीला, आणि तो मी देतो असं मला ठामपणे वाटतं.
Right, right, right.
आणि म्हणून कदाचित त्यांना मी आवडत असेन किंवा
एक मुलगा म्हणून, एक what ever.
नाना विविध नात्यांमध्ये मी त्यांना आवडत असेन.
Exactly.
पण I genuinely respect woman or women a lot.
आज सुद्धा जेव्हा पण मी तुम्हाला भेटतो, you are eager in working. काय कारण आहे? कारण there is one reason की खूप ॲक्टर जेव्हा सिनेमा करतात तेव्हा ते मालिकेकडे वळत नाहीत, पण तुम्ही मालिकाही करता, तुम्ही रियालिटी शो पण केले आहेत, तुम्ही सिनेमा देखील करताय, तुम्ही नाटकात देखील एक मस्त नाटक तुमचं आलं जे तुम्ही अनेक प्रयोग देखील केले, असं नाही की नाटक सोडून तुम्ही नंतर गेलं. तर is it working every day is more important की तुम्हाला ते कुठल्या ह्याच्यात आपण काम करतो? तुम्ही OTTवर पण आलात तर how is working?
For me it's a way of life. माझ्यासाठी तो जगण्याचा एक भाग आहे.
Right,
मी ज्या दिवशी काम करणार नाही त्या दिवशी मी वेडा होईल. काम मला प्रचंड आनंद देतं, काम मला प्रचंड ऊर्जा देतं, काम मला जगण्याचं कारण देतं. म्हणजे प्रत्येकाच्या जगण्याचा एक पर्पज असतो ना, तर प्रत्येकाचा पर्पज ना, कोणाचा म्युझिक आहे, कोणाचा पोएट्री आहे, कोणाचा, तर माय पर्पज is work.
right. अगदीच, अगदीच. Right,
आणि कुठलंही चांगलं वाईट छोटं मोठं, कारण मला असं वाटतं की काम चांगलंच असतं. त्याचं हिट होणं, फ्लॉप होणं, चालणं न चालणं हा त्याचा बायप्रोडक्ट आहे, ते होत राहील.
right.
ते जॉनी वॉकरची टॅगलाईन आहे ना, कीप वॉकिंग. तुम्ही चालत राहिलं पाहिजे, तुम्हाला त्या वाटेवर चालत राहता आलं पाहिजे.
Right,
एखादा खड्डा येईल, धडपडायला होईल, एखादी ठेच लागेल, किंवा कदाचित मग एखादी मखमली वाटही लागेल.
right.
काय कोणतरी फुलांचा सडाच हे केला असेल रस्त्यात तुमच्यासाठी, किंवा चढ येतील, उतार येतील. The idea is to keep walking. So if you keep, नाही, of course it affects me.
पण त्याचा विचार करता तुम्ही चढ उताराचा? Does it effective?
मी माणूस आहे, मी असं म्हटलं तर खोटं ठरेल की it does, of course it affects me. पण हल्ली म्हणजे दुसऱ्याच्या चुका काढणं हा एक आवडीचा विषय झाला आहे.
एक्झॅक्टली,
सो तर त्या निघणार. माणूस आहे, म्हणजे मी असा कधीच दावा करत नाही की माझं काही चुकत नाही. ऑफकोर्स चुकतं, काही निर्णय योग्य असतात, काही निर्णय चुकीचे ठरतात, पण त्यातनं शिकत जाणं, त्या निर्णय एक चूक दोनदा न करणं आणि चुका रिपीट न करणं आणि त्या चुकांमधनं धडा घेऊन आयुष्य कसं बेटर होईल किंवा काय होईल ह्याच्याकडे लक्ष देणं.
हे जास्त महत्त्वाचं. जर तुम्हाला एक संधी दिली की कलाकार या शोमध्ये या सीटवर कोणाला तरी बसवायचं आहे आणि तुम्हाला त्यांच्याशी निखळ गप्पा मारायच्या आहेत, म्हणजे त्यांच्यासोबत सिनेमा करायचा नाही करायचा नाही, फक्त गप्पा मारा, त्यांच्यासोबत ड्राईव्हला जायचं, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
ती व्यक्ती कोण असेल आणि का ज्यांच्यावर मला या सीटवर बसायचं आणि
का आणि निखळ गप्पा मारायच्या.
अरे मला अशोक मामांबरोबर गप्पा मारायला खूप आवडतं.
हो,
महाराष्ट्र भूषण अशोक सराफ, काय बॉडी ऑफ वर्क आहे पण मामांचं. इतकी वर्ष सातत्याने तो माणूस काम करतोय, इतकी वर्ष तो त्याच्यातला हंगर संपतच नाही रे, त्या माणसामधली भूक संपतच नाही. तितकंच म्हणजे आत्ता मी मामांबरोबर नवरा माझा नवसाचा 2 मध्ये काम केलं आणि त्या माणसाचं काम बघून तुला अचंबित व्हायला होतं रे.
एक्झॅक्टली.
अजूनही त्यांचं कामाबद्दल त्यांची निष्ठा, त्यांचं प्रेम किंवा कामाबद्दलची तळमळ इतकं शिकण्यासारखं आहे. बरं, एवढं करून त्याचा माज नाही, त्याचा काही बाऊ करत नाहीत किंवा म्हणजे मामा राजसाहेब, आदरणीय राजसाहेब ठाकरे एकदा खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणले होते. राजसाहेब असं म्हणले होते की अशोक सराफ सारखा नट जर साऊथमध्ये असता तर आज तो मुख्यमंत्री झाला असता. ही ताकद आहे त्या नटाची.
What a line. Exactly.
राजसाहेबांची लाईन आहे, मला आवर्जून म्हणजे आठवते, राजसाहेब म्हणले होते की इतका मोठा नट आहे तो, इतकं असेल किंवा आहे वेचण्यासारखं की आपण स्पंजसारखं नुसतं ते असं अब्झॉर्ब करत जरी राहिलो, आणि किती एपिसोड करायला लागतील रे मामांचं सगळं ऐकायला, म्हणजे हो म्हणजे सीझन करायला लागतील काय.
Right. <laughs> KalaKar 1 2 3 4.
म्हणजे तो मला खूप आवडेल मामांकडनं जाणून घ्यायला की त्यांचं सक्सेस, त्यांचे फेलियर्स, त्यांचे प्रॉब्लेम्स, त्यांचे इश्यूज, त्यांच्या timelines.
Exactly. Thank you so much स्वप्नीलदा, या शोमध्ये तुम्ही आलात आणि खरं तर तुम्ही आम्हाला ड्रायव्हर घेऊन गेलात. कसा वाटला तुम्हाला show with all this camera setup आणि पुन्हा एकदा एक नवी सुरुवात करतो आम्ही with this Pudhari and all the stuff, काय सांगाल याबद्दल?
खूप मस्त, खूप मजा आली मला तुझ्याबरोबर नेहमीच सगळंच काही करायला मजा येते, कारण you are one of those journalist जो you know who gives his honest inputs to any work that he does. तर मला खूप मजा येते तुझ्यावर, your family, like you said, your family. तर खूप मजा आली, खूप चांगला कॉन्सेप्ट आहे, खूप मस्त शो आहे आणि मुंबईच्या रस्त्यांवरचा प्रॉब्लेम फक्त असा आहे की असं सलग ड्राईव्हचा फीलच येत नाही, ट्रॅफिक असतंच, म्हणजे तो त्याचं तू काही करू नाही शकत.
<laughs> That is true. करू शकत नाही.
पण त्यानिमित्ताने एक कलाकारांची एक वेगळी बाजू, त्यांची गाड्यांची आवड किंवा त्यातल्या गमती जमती किंवा कारण आपल्या सगळ्यांचाच म्हणजे मोठ्या शहरांमध्ये राहणाऱ्या बहुतांश लोकांचा त्यांच्याकडे गाड्या आहेत, अत्यंत महत्त्वाचा वेळ दिवसातला सकाळी कामावर जायचा आणि कामावरून यायचा हा ड्रायव्हिंगचा आहे.
राईट. यायचं.
म्हणजे स्वतः चालवायचा किंवा ड्रायव्हरनी चालवायचा, पण गाडीतला वेळ म्हणजे मी तुला माझं जर सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यातल्या सगळ्या मीटिंग्स म्हणजे बहुतांश मीटिंग्स, महत्त्वाची डिस्कशन्स, Script narrations हे सगळं गाडीत होतं.
Very true. Exactly. Right.
म्हणजे मी जर पुण्याला चाललो असेन तर मी एखाद्याचं स्क्रिप्ट ऐकायचं तर त्याला सांगतो की मित्रा तू ये, आपण पुण्याला ट्रॅव्हल करूया, तुझ्या हॉटेलचं मी स्टे करतो, मग तू दुसऱ्याशी परत ये वाटलं तर.
Exactly. Right.
आणि मी गाडी, कारण 4 तास कारण बाकी तुला इतका शांत वेळच मिळत नाही दुसरीकडे कुठे.
वेळच मिळत नाही.
सो किंवा महत्त्वाचे फोन कॉल्स, कामाचे phones, con calls, Zoom meetings हे सगळं गाडीत होतं.
Very true.
म्हणजे पूर्वी आपण ट्रेनबद्दल ऐकायचो बघ की मंगळागौरी साजरी करतात, बारसं करतात, लग्न लागतात वगैरे, ट्रेनमध्ये अजूनही होतंय.
Right. Exactly. अजूनही होतं हो, लेडीज स्पेशल राईट.
सो तसं मला असं वाटतं की गाडी आता हा आपल्या म्हणजे गाडीतला वेळ हा आपल्या आयुष्यातला एक अविभाज्य अंग आहे आता, आणि तो अत्यंत मोलाचा वेळ आहे. म्हणजे अनेकदा असं होतं की मला दिवस दिवस लीनाशी बोलताच येत नाही, कारण ती तिच्या व्यापात, मी माझ्या व्यापात. तर गाडीतला वेळ हा गप्पा मारायचा वेळ असतो.
राईट.
अनेकदा असं होतं की मायरा राघवशी अरे बोल, मग काय आता गाडीत बसलो की आरामशीर फोन करतो, पॅकअप नंतर गाडीत बसलो की फोन करतो.
फोन करतो. राईट.
सो हे जे आहे ना, तो गाडीतला वेळ हा फार महत्वाचा झालाय आता. आणि मग त्या त्या गोष्टीबद्दल किंवा त्या माध्यमाबद्दलचा इंटरव्ह्यू होणं आणि त्या माध्यमाच्या इंटरव्ह्यूमधनं ह्या सगळ्या गोष्टी उलगडणं, I think it's very very beautiful, entertaining and exciting. So congratulations to you and the entire team ज्यांनी असा शो बनवला किंवा ज्यांना असं वाटलं की असा शो बनवला पाहिजे.
आणि मी नेहमी सांगतोय, स्वप्नील दा is like inspiration. त्यांच्याशी गप्पा मारा अर्धा तास, तुमचे पुढचे महिना वर्ष हे खूप ब्युटिफुल जातं. आणि ते माझं जाणार आहे, आता ऐकलं ना तुमचंही जाणार आहे. त्यामुळे thank you so much for coming on the show.
<laughs> Thank you यार.
आणि तुमचा सिनेमा येतोय बाई गं, शो लोक तिकडे येतील, गर्दी करतील, त्यासाठी आपण एकदा बोलूया जसं आपण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये, Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Thank you so much sir. Thank you, thank you.
Thank you मित्रा, thank you.